संक्रांत स्पेशल आज आपण तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत. ते आतून एवढे खुसखुशीत आहेत, तोंडामध्ये घातल्या घातल्या विरघळणारे. वयस्कर माणसं देखील हे तिळगुळाचे लाडू खातील एवढे हे लाडू खुसखुशीत आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक कसा तयार करायचा आहे हे देखील माहिती आपण या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. संक्रांत स्पेशल आज आपण तिळगुळाचे लाडू बनवतोय आणि तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपण ना इथं तीळ घेतलेला आहे आणि लाडूसाठी जे आपण तीळ घेतलेलं आहे ना ते एकदम बारीक असं हे तीळ आहे बघा. हे तीळ आहे ना हे देशी तीळ आहे, हे चवीला पण चांगलं असतं आणि हे तीळ खाल्ल्याने ना आपल्याला ना शरीरामध्ये ना रक्ताची कमी कधीच होत नाही. रोज सकाळी तीळ आणि गूळ जरी खाल्ला ना तरीसुद्धा बघा आपल्या शरीरामध्ये रक्त कधीच कमी पडत नाही. त्यामुळे मी काय केलेलं आहे, लाडूसाठी जो तीळ वापरलेला आहे ना तो आपण देशी वापरलेला आहे आणि बारीक आहे आणि पाव किलो एवढा तीळ आहे आणि त्याच्यासाठी आपण पंचवीस ग्रॅम एवढा शेंगदाणा घेतलेला आहे, पाव किलो आपण गूळ घेतलेला आहे. एवढा आपण ना लाडू बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला आता इकडं गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आता आपण ना पहिल्यांदा तीळ भाजून घेणार आहे. तीळ इथं आपण बघा भाजायला ठेवला आणि भाजताना ना लो फ्लेमवरती भाजायचा तीळ, त्याच्यामुळे तीळ चांगला भाजला जातो. तेवढा तेवढेच ना आपले जे लाडू आहेत ना ते खमंग होतात, चवीला पण चांगले लागतात. त्याच्यामुळे आपल्याला इथं तीळ भाजताना एकदम लो फ्लेमवरती भाजायचं आहे. जर तुमच्याकडे देशी तीळ नसेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी ना जे पांढरं तीळ असतं ना बघा ते देखील लाडूसाठी घेऊ शकता. त्याचे देखील लाडू एकदम छान लागतात चवीला, ते देखील तुम्ही वापरू शकता. ते पण भाजताना ना लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे. लो फ्लेमवरती भाजले की तीळ खमंग झाले की लाडू देखील एकदम खमंग असे होतात. त्यामुळे तीळ भाजताना आपल्याला लो फ्लेमवरती भाजायचे. तीळ भाजत असताना ना तिळामध्ये बघा चमचा असा गोल फिरवून भाजायचं, त्याच्यामुळे काय होतं सगळा तीळ ना चांगला एकसारखा भाजला जातो आणि एकसारखा तीळ भाजला गेला की तीळ एकदम खमंग होतो. त्याच्यामुळे आपल्याला तीळ छान असा भाजायचा आहे. आणि तीळ भाजल्यानंतर बघा मी तुम्हाला जवळून देखील दाखवते, एकदम छान असा फुगून येतो. इथं बघू शकता किती छान असा फुगून आलेला आहे भाजल्यानंतर. नंतर आपण भाजलेला तीळ ना एका ताटामध्ये काढून घेतला. त्याच कढईमध्ये आता आपल्याला ना शेंगदाणा देखील भाजायचा आहे. शेंगदाणा देखील आपण लो फ्लेमवरतीच भाजून घेणार आहे, लो फ्लेमवरतीच भाजायचा.
शेंगदाणा भाजत असताना शेंगदाण्याची जी साल आहे ना ती थोडीशी बघा अशी काळसट होईपर्यंत शेंगदाणा भाजायचा. त्याच्यामुळे जो शेंगदाणा आहे ना तो छान असा भाजलाही जातो आणि त्याची जी साल आहे ना ते लगेच निघते. त्याच्यामुळे आपण इथं बघा शेंगदाणा छान असा भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे. थंड होण्यासाठी इथं आपण पंधरा मिनिट एवढा शेंगदाणा ठेवलेला आहे. पंधरा मिनिटानंतर आता शेंगदाण्याची जी साल आहे ना ती आता आपल्याला ना काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याची सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्णपणे आपल्याला जो शेंगदाणा आहे ना तो पांढरा करून घ्यायचा आहे. आणि इथं आपण ना खलबत्त्यामध्ये ना तो शेंगदाणा जाडसर असा बारीक करून घेणार आहे. त्याच्यामुळे मी इथं खलबत्त्यामध्ये शेंगदाणा घालून घेतलेला आहे. आणि नंतर आपल्याला वरवट्याने ना थोडासा त्याला जाडसर असा बारीक करायचा आहे. जाडसरच बारीक करायचा, त्याच्यामुळे तिळाच्या लाडूमध्ये तो खाताना एकदम छान लागतो. त्याच्यामुळे मी बघा इथं असा जाडसर असा शेंगदाणा बारीक करून घेतला. त्याच खलबत्त्यामध्ये आता आपण फ्लेवरसाठी ना तीन विलायची देखील जाडसर अशी बारीक करून घेणार आहे. त्याच्यामुळे इलायचीचा फ्लेवरसुद्धा लाडूला छान बसतो. लाडूसाठी आता आपण पाक तयार करतोय. त्यासाठी आपण कढईमध्ये जो आपण पाव किलो एवढा गूळ घेतला होता ना तो सगळा गूळ आपण कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आणि दुधाच्या चमच्याने आपण बघा इथं दोनच चमचे एवढं पाणी घेतलं होतं, तेही गुळामध्ये घालून घेतलं. आता आपण ना चमच्याने मिक्स करून घेतोय. लो फ्लेमवरती आपल्याला ना पूर्णपणे जो गूळ आहे ना तो मेल्ट करून घ्यायचा आहे. लाडूसाठी पाक तयार करत असताना ना लो फ्लेमवरतीच पाक तयार करून घ्यायचा. गॅसची फ्लेम फुल ठेवून पाक नाही तयार करायचा, नाहीतर पाक लगेच पुढं जातो. त्याच्यामुळे आपल्याला लाडूसाठी पाक करत असताना ना लो फ्लेमवरतीच पाक तयार करायचा आहे. आता बघा पाक थोडासा शिजत आल्यानंतर ना पाकावरती असे थोडेसे ना बुडबुडे दिसत आहेत. आता आपण चेक करूया. पाक चेक करण्यासाठी इथं आपण एका वाटीमध्ये बघा थोडंसं पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी. त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब पाकाचे सोडायचे आहेत आणि पाक थोडासा सेट होऊ द्यायचा आहे पाण्यामध्ये. आणि आता आपल्याला चेक करायचा आहे हाताने. इथं इथं आपण हाताने जेव्हा चेक करतोय ना तेव्हा तो पाक जे आहे ना तो बघा जेलीसारखा चिकट आहे, म्हणजे लाडूसाठी ना आणि पाक आपला तयार झालेला नाही. आता आपल्याला पाकामध्ये ना अर्धा चमचा एवढं तूप घालायचं आहे. तुपामुळे काय होतं, लाडूला छान असा ना तुपाचा फ्लेवर पण बसतो आणि तेवढेच लाडू मऊसूत होतात. त्याच्यामुळे आपण अर्धा चमचा एवढं तूप घातलेलं आहे. आणि तूप घातल्यानंतर तूप मिक्स करून घ्यायचं पाकामध्ये. आणि बघा पाकामध्ये मिक्स झाल्यानंतर थोडासा नंतर मी काय केलेलं आहे, एक दीड मिनिट एवढा पाक शिजवून घेतलेला आहे तूप घातल्यानंतर. दीड मिनिटानंतर आपण पाक चेक करतोय. आता पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब ना पाकाचे सोडायचे आहेत. पाक थोडासा सेट होऊ द्यायचा आणि नंतर मग आता आपल्याला तो चेक करून घ्यायचा आहे.
आता इथं बघा पाक चेक तयार करत असताना ना त्याची गोळी तयार होते, म्हणजे जो आपल्याला लाडूसाठी पाक लागणार आहे ना तो तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाकामध्ये ना जो आपण घरामध्ये खातो ना सोडा, तो सोडा आपण चिमटभर घालून घेतलेला आहे. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे. सोडा घातल्यानंतर सोडा आपल्याला ना चांगला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर सोडा आपण पाकामध्ये जर चांगला मिक्स नाही करून घेतला ना तर सोड्याचा वास ना लाडूमध्ये तसाच राहतो, त्याच्यामुळे आपल्याला सोडा मात्र ना चांगला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असा पूर्ण बघा जो पाक जो आहे ना तो पूर्ण पांढरा झाल्यानंतर मगच मी त्याच्यामध्ये भाजलेले तीळ घालून घेतलेले आहेत. आणि आपण जाडसर असा शेंगदाणा जो बारीक करून घेतला होता ना तो देखील घालून घेतलेला आहे. आता आपल्याला पाकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाकामध्ये मिश्रण मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं ना जायफळ किसून घालायचं आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, जायफळ घातला ना तो पदार्थ ना चवीला एकदम छान लागतो आणि जायफळाचा फ्लेवर देखील त्या पदार्थाला एकदम छान बसतो. त्याच्यामुळे आपल्याला ना थोडंसं जायफळ घालून हे मिश्रण आपण नंतर बघा चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम इथं आपण लो ठेवलेली आहे. तिळाचे लाडू आता आपण तयार करून घेतोय. त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, एका स्टीलच्या पाटीमध्ये ना गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण इथं गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती आता आपण कढई ठेवलेली आहे गरम पाण्यावरती. म्हणजे जे मिश्रण आहे ना ते थंड होऊ नये लाडूचं, म्हणून आपण गरम पाण्यावरती ठेवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला गरम पाण्यावरती ठेवून ना पहिल्यांदा हाताला असं पाणी लावून घ्यायचं आहे लाडू वळायच्या आधी. आणि नंतर बघा आपण इथं लाडू गरम गरम मिश्रण असतानाच वळून घेतोय. मिश्रण गरम गरम असतानाच लाडू काय होतं पटपट वळल्या जातात तिळाचे. थोडंसं जर थंड झालं ना मिश्रण, लाडू वळायला थोडासा त्रास होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तिळ तिळाचे लाडू करत असताना ना गरम मिश्रण असतानाच हे लाडू पटपट असे वळून घ्यायचे आहेत. आणि नंतर जर थोडासा एखाद्या लाडूचा जर आकार वाकडा तिकडा झाला असेल तर तुम्ही नंतर गोल करू शकता, परंतु आपल्याला मिश्रण गरम गरम असताना हे लाडू पटपट असे वळायचे आहेत. त्यामुळे मी काय केलेलं आहे, मिश्रण गरम गरम असताना इथं बघा लाडू असे वळून घेतलेले आहेत. लिंबा एवढ्या आकाराचे आपण लाडू तयार केलेले आहेत. आणि नंतर बघा इथं मिश्रण थोडंसं थंड झालं होतं, त्यावेळी पण बघा लाडू वळला जातो, पण आपल्याला काय करावं लागतो, जसं आपण बुंदीचा लाडू दाबून बांधतो ना त्या पद्धतीने हा लाडू नंतर थोडासा दाबून बांधावा लागतो. इथं आपला तिसरा देखील बघा लाडू छान असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे. सर्व लाडू आपण इथं तयार करून घेतलेले आहेत. लाडू एकदम बघा मस्त असे तयार झालेले आहेत आणि तेवढेच ना कुसकुशीत पण झालेले आहेत. आणि पाव किलो तिळापासून ना भरपूर सारे लाडू आपण बनवलेले आहेत.
संक्रांत स्पेशल तर आपण हे तिळगुळाचे लाडू बनवलेलेच आहेत, परंतु संक्रांत हा सणच थंडीच्या दिवसामध्ये येतो आणि थंडीच्या दिवसामध्ये ना आपल्या शरीरामध्ये ना ऊर्जा कमी झालेली असते, तीच भरून काढण्यासाठी ना संक्रांतीला आपण स्पेशल करून हा तिळगुळाचा लाडू बनवला जातो आणि तो खाल्ला जातो. कारण तिळामध्ये आणि गुळामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते, त्यामुळे ती भरून निघण्यास मदत होते. त्यामुळे हा तिळगुळाचा लाडू ना बनवला जातो. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.